भारतीय जनता पार्टीकडून सचिन जाधव, राष्ट्रवादीकडून उमेश पाटील आहेत.
होय.
काय वाटते, कामाचा माणूस कोण वाटतं?
कामाचं काय, दोन्ही पण उमेदवार सध्या टॉप आहेत. दोन्ही कामाचा माणूस आहेत. पण सचिन जाधवनं बीजेपी केल्यामुळे ग्रामीण भागातलं मतदान जरा कमळाला जरा कमी होते.
कमळ कसं काय आता स्थानिक आहे इथले सचिन जाधव?
नाही, सचिन जाधव स्थानिक आहेत, पण लोकांचा ग्रामीण भागात कमळाला जरा कल कमी आहे.
सचिन जाधव आणि उमेश पाटील हे दोन्ही विरोधकात उभा उभा राहिले, परंतु ह्यांनी कारखान्याव्यतिरिक्त दुसरे जनतेचा काय प्रश्न सोडवले? इथलं सोहाळे ते ब्रिज, सोहाळे 166 मंगळवेढा सोलापूर ह्या रस्त्यावर आमचं बायपास रस्ता नाही, त्यासाठी किती वेळा आंदोलन केलं. पुन्हा अतिदृष्टीच्या ह्याच्यासाठी किती वेळा, शेतकऱ्या कांद्याला भाव नाही त्यासाठी किती वेळा आंदोलन केलं किंवा त्यांनी किती वेळा वरिष्ठ नेत्याकडे गेले, त्यांनी तिकटासाठी गेले, पण ह्या शेतकऱ्याच्या व्यथा काय आहे ते त्यासाठी. आणि मुळात तर ही ह्याच्यासाठी जर गेले नाही तर आता इलेक्शनमध्ये आम्हाला मतं द्या म्हणते, कुठल्या जोरावर आम्ही मतं देऊ? मग आता काय धुतल्या तांदळावर किंवा ह्याच्यावर झालं किंवा त्यावर गवतारच हे पडलं का ह्याने? हे कुठलं शास्त्र आणि कुठं काय? म्हणजे कारखानदार हे दोन्हीने लावून लावून खायचं आणि जनतेने न्याय मागायचा कोण? त्यांचा कारखाना भाजपवाल्याचा तिकडं, ह्यांचा भाजपवाल्याचा तिकडं. उद्याला आम्हाला बिलं देई नाही, ते काय पुन्हा भाव देना, ह्याच्यासाठी आम्ही न्याय मागायचा कोणाला? त्यामुळं उमेश दादालाच निवडून द्यायचं. त्याकडे कारखानदारी नाही, कुठली सहकारी संस्था नाही, कुठलं काय नाही ना काय नाही. सडेतोड तुमच्या माझ्यासारखा माणूस आहे. कुठं गव्हाणीत उतर म्हणलं उतरते, रोडवर उतरा म्हणलं उतरते, तर त्यामुळे एक नंबर हा.
ही बी ते टक्कर देणारा माणूस आहे, ही बी टक्कर देणार आहे, पण दोघाला बी सोपं नाही आता. जनतेच्या मनातलं आपण काय सांगावं?
बरोबर, तुमच्या मनात कोण आहे?
कोण आहे?
तुमच्या मनात कोण आहे?
आपण ह्या बारीनं काय करणार आहे? जे आपल्याला योग्य माणूस वाटतो त्यालाच कारण टाकायचं आहे. आपण काय राजकारणातला पुढारी आहे हो?
सरकारबद्दल कुणावर विश्वास नाही.
विश्वास नाही कोणावर.
पाक इस्तो लावला ह्या महाराष्ट्राला, देशाला. सरकारवर जाऊ नका, सध्या जनतेवर जावा. सरकारवर काय, ही त्याच्यात जाते, ती त्याच्यात जाते, ती त्याच्यात जाते. प्रत्येक जण आपलं कसं टिकतंय, आपल्या संस्था, आपलं कारखानं, आपलं पैसा अडका दोन नंबरचा कसा टिकतोय, आपल्याला सत्ता खुर्ची कशी मिळते, ही सरकार बघायला लागले. आणि हे तर काय सरकार काय करते, सोयीनुसार राजकारण करते.
दर्शका हो नमस्कार, Janasabut न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आपण कुरूल जिल्हा परिषद गटामध्ये ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून सोहाळेपाटी या ठिकाणी आहे. कुरूल जिल्हा परिषद गटामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून उमेश पाटील हे रिंगणात उतरले आहेत आणि भारतीय जनता पार्टीकडून जकराया कारखाने चेअरमन सचिन जाधव हे रिंगणात उतरले आहेत. तर सोहाळे येथील जनतेचा कल काय आहे हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. काका नमस्ते.
नमस्कार.
काय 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 नाव काय?
हरी जगताप.
बर, इलेक्शन लागलंय जिल्हा परिषदचं.
हा.
भारतीय जनता पार्टीकडून सचिन जाधव, राष्ट्रवादीकडून उमेश पाटील आहेत.
होय.
काय वाटते, कामाचा माणूस कोण वाटतं?
कामाचं काय, दोन्ही पण उमेदवार सध्या टॉप आहेत. दोन्ही कामाचा माणूस आहेत. पण सचिन जाधवनं बीजेपी केल्यामुळे ग्रामीण भागातलं मतदान जरा कमळाला जरा कमी होते.
कमळाला कसं काय? आता स्थानिक आहे इथले सचिन जाधव.
नाही, सचिन जाधव स्थानिक आहेत, पण लोकांचा ग्रामीण भागात कमळाला जरा कल कमी आहे.
बरं, कमळाला कमी काय, म्हणजे का नाराज आहे कमळाला?
म्हणजे नाही, पहिल्यापासून राष्ट्रवादीचं मतदान जास्त होतंय आमच्या मोहोळ तालुक्यात. त्यामुळे कमळाला मतदान कमी होण्याची शक्यता जास्त आहे.
म्हणजे राजन पाटील राष्ट्रवादीत होते, त्यामुळे राष्ट्रवादी हे होतं. आता राजन पाटील भाजपमध्ये गेलेत.
नाही, मालक नाही गेले तर त्यांचा गट तेवढाच भाजपमध्ये जाणार, पण बाकीचे जे राष्ट्रवादी गट आणि दादाचं निधन झाल्यामुळे लोक जरा भावनिक होऊन का नाही राष्ट्रवादीला थोडं जरा वातावरण चांगलं आहे.
बरं बरं, अतिवृष्टी झाली होती त्यावेळेस काय पाहणी करायला वगैरे कोण कोण आलता ह्यावेळेस? कोण नेता आलता का त्यावेळेस?
त्यावेळेला उमेद दादा आणते.
बरं, सचिन जाधव आलते?
नाही, सचिन जाधव त्यांचं कसं वैयक्तिक त्यांचं कारखाना असल्यामुळं तेव्हा ते सार्वजनिक ह्याच्यात त्यांचं काय काम नाही आतापर्यंत.
काय उमेश जाधवमुळे गावाला काय मदत मिळेल काय?
उमेश दादाला एवढं काय मला कल्पना नाही, कारण मी राजकारणात नाही.
बरं, हॉटेल आहे तुमची?
नाही नाही, माझी जोडी आहे.
होय. काय डेअरीवर चर्चा काय होती?
डेअरीवर चर्चा नाही, सध्याला 50-50% जर होतं, पण सध्याला हे दादाच्या सहानुभूतीमुळे जरा गाव जरा जास्त तिकडे कल आहे.
कुणीकडे?
राष्ट्रवादी.
राष्ट्रवादीकडे. ठीक आहे. थांबा, बोला, तुम्ही बोला. नमस्ते.
नमस्कार.
काय नाव?
ज्ञानेश्वर शिवाजी पवार, सोहाळे.
निवडणूक लागली जिल्हा परिषदची. भाजपकडून सचिन जाधव आहेत, राष्ट्रवादीकडून उमेश पाटील. कामाचा माणूस कोण वाटते?
गल्लीपासून दिल्लीपर्यंत चालणारा माणूस उमेश दादा पाटील.
हो, गल्लीपासून दिल्लीपर्यंत सत्ता भाजपची.
असू दे, परंतु खेचून आणणारा आणि सडेतोड बोलणारा आदरणीय अजितदादा पवार कैलास. कारण त्यांच्याकडे कसं होतंय की बोलताना मागचा पुढचा विचार करत नव्हता. सत्ता येईल न येईल 72 त्याचं करत, परंतु बोलताना मात्र स्पष्ट भूमिकेतनं बोलणारा म्हणलं तर अजितदादा पवार होते. सत्तेत काय कुणीकडे कचकोडी त्या किंवा त्यांची दहशत होती, कामावर पकड होती त्या अजितदादांची. तसं त्या अजितदादाला स्मरून आणि त्यांच्या विचाराला आपण सहमत आहे. आणि एखाद्या अधिकाऱ्यावर कंट्रोल किती ठेवायचा आणि कितपत त्याला हे करायचं, हे अजितदादा जी धमक होती ती महाराष्ट्रात कोणाकडेच नव्हती. आजपर्यंत अजितदादाने जे त्यांच्याकडे भले त्यांचं सत्ताबळ कमी असेल, पण त्यांची कामाची पकड आणि त्यांचं जे विचार होतं ते अनमोल होतं. आपल्या महाराष्ट्राला मोठा पोकळी बसली असं मला एक वाटतंय. आणि दुसरी बाजू सचिन जाधव आणि उमेश पाटील हे दोन्ही विरोधकात उभा राहिले, परंतु ह्यांनी कारखान्याव्यतिरिक्त दुसरे जनतेचा काय प्रश्न सोडवले? तिथलं सोहाळे ते ब्रिज, सोहाळे 166 मंगळवेढा सोलापूर ह्या रस्त्यावर आमचं बायपास रस्ता नाही, त्यासाठी किती वेळा आंदोलन केलं. पुन्हा अतिदृष्टीच्या ह्याच्यासाठी किती वेळा, शेतकऱ्या कांद्याला भाव नाही त्यासाठी किती वेळा आंदोलन केलं, किंवा त्यांनी किती वेळा वरिष्ठ नेत्याकडे गेले, त्यांनी तिकटासाठी गेले, पण ह्या शेतकऱ्याच्या व्यथा काय आहे त्यासाठी. आणि मुळात तर ही ह्याच्यासाठी जर गेले नाही तर आता इलेक्शन मध्ये आम्हाला मतं द्या म्हणते, कुठल्या जोरावर आम्ही मतं द्यायची? 2.5 महिने झाला माझा ऊस कारखान्यात गेला, 2.5 महिने झालं.
कोणत्या कारखान्याला?
लोक जकराया शुगरला, तर अजून बिलं नाही ती. ह्याने अडी अडीच महिने जर बिलं काढत नसेल तर आम्ही न्याय मागायचा कोणाकडे? आज न्याय मागायचं त्यांच्या मागे खंबीरपणे उभा राहायचं तर उमेश दादाला आम्ही सांगू तर आम्ही अडीच महिने झालं कारखानदारांनी बिल काढलं नाही आणि आम्ही खत मत पुन्हा बाकीचे काय रोजगारी ह्याच्यासाठी अडी अडीच महिने सावकाराच्या दारात जायचं. आमचा उदाहरण कायदा काय सांगतोय, 15 दिवसाच्या आत बिल काढा. कायदा पायदळी तुडवतात आणि त्या पुढे गेलं तर 15% व्याजदर द्या म्हणून सांगतोय. कायदा पायदळी तुडवतात आणि मतं मागतात. मग हे कुठलं, ही भाजपचं आणि ह्यांचं ही शेड. ह्याच्या अगोदर ह्यांनी सचिन जाधवनी ह्याच्या अगोदर राजू खऱ्याचा प्रचार केला. असं काय झालं की तो 2-4 महिन्यात की बाबा धुतल्या तांदळासारखा भाजप स्वच्छ झाला, असं काय झालं राहतं या 2-3 महिन्यातच? त्याच्या अगोदर राजू खऱ्याचा प्रचार केला आणि हे केलं आणि राजन पाटील नालायक काय म्हणले. मग आता काय धुतल्या तांदळावर किंवा ह्याच्यावर झालं किंवा त्यावर गवतारच हे पडलं का ह्याने? हे कुठलं शास्त्र आणि कुठं काय? म्हणजे कारखानदारी हे दोन्हीने लावून लावून खायचं आणि जनतेने न्याय मागायचा कोण? त्यांचा कारखाना भाजपवाल्याचा तिकडं, ह्यांचा भाजपवाल्याचा तिकडं. उद्याला आम्हाला बिलं देई नाही, ते काय पुन्हा भाव देणार, ह्याच्यासाठी आम्ही न्याय मागायचा कोणाला? त्यामुळं उमेश दादालाच निवडून द्यायचं. त्याकडे कारखानदारी नाही, कुठली सहकारी संस्था नाही, कुठलं काय नाही ना काय नाही. सडेतोड तुमच्या माझ्यासारखा माणूस आहे. कुठं गव्हाणीत उतर म्हणलं उतरते, रोडवर उतरा म्हणलं उतरते. तर त्यामुळे एक नंबर हा उमेशदादा पाटीलच आहे.
आता बिलाचं तुम्ही म्हणला, बिलासाठी काय चेअरमनच्या वगैरे संपर्क नाही का झाला तुमचा?
कोणाचा?
तुमचा.
अहो कोर्टानं सांगितलेलं त्याचं ऐकत नाही ते आमचं आणि तुमचं आमचं कोणी सर्वसामान्य. अहो तिथं त्या आसपासच्या परिसरातले सरपंच त्यांच्याकडे गेले, त्यांना 2 बॉडीगार्ड आहेत. ते बॉडीगार्ड त्यांच्याकडे जायचं म्हटलं तर ज्यादा बोललं तर बॉडीगार्ड त्यांना गालात चाटकिना चापटा मारतात बॉडीगार्ड आणि चापटा मारतात. आणि तुम्ही आम्ही शेतकऱ्याचं काय व्यथा घेणार? सरपंच लोकप्रतिनिधीला चापटा मारून त्याने बाहेर काढायचं बघते ती आणि बघ म्हणते ती, म्हणजे दादागिरीची भाषा करते ती. आणि काय बोलताय म्हणजे बिलासाठी बोलायचं, तो गेटच्या बाहेर हो म्हणते ती. आमचं शेअरच आमचं सगळं शेअर. आणि ही अजितदादा नालायक काय, बाकीचे नालायक काय हे म्हणते ती. अगोदर काय म्हणते अजितदादा ना, मग 50% शेअरचं कसं काय घेतलं अजितदादा सुप्रिया सुळे कारखाना उभा करताना? आणि मग आता बाद आहे म्हणून त्याच्या विरोधात ओरडताय, म्हणजे तुमच्या स्वतः स्वार्थासाठी चालू झालं ना. ही काय चालू झालं? तुमच्या आम्हाला न्याय मागासाठी म्हणलं तर उमेशदादाच पाहिजे, नाहीतर काय उपयोग नाही ते.
या गटामध्ये उमेश दादांनी काय कामं केली या गटामध्ये?
कोणा आता राजू खरे 1 वर्ष झालं आले, काय दवाखान्यात त्यांचं गेलेलं, मग ह्याने तर कुठं काम केलंय? आम्हाला राजू खऱ्याचा आणि उमेशदादा नाही, ही नको आहे ती, म्हणून आम्ही ह्यांना मत टाका. कारण ह्याने बी त्यांच्या विरोधात उतरण्यात ना, युद्ध करत असताना समोरचा माणूस तोला मोलाचाच पाहिजे.
नाहीतर आतापर्यंत ही उमेदवार नसतं तर ही कोणाला तर 5-50 लाख रुपये देत होते, तू गबस म्हणली असती, इलेक्शन लागू देत नव्हती. ही वस्तुस्थिती आहे. वस्तुस्थिती ह्याने कारखानदारीचं भाजपवाल्याने यांचं षडयंत्रच आहे की कोणाला तर 5-50 लाख रुपये द्यायचं गबस, कोणाच्या पाया पडायला नको, कोणा जनतेकडे जायला नको, ना कोणाकडे काय करायला नको. ही भाजपवाल्याचं षडयंत्र आहे.
खरं तर उमेश पाटलांनी भाषणात अनेक वेळा सांगितलं की हे मंडळ जे आहे ते ह्याच्यात अतिवृष्टीतून उधळलं होतं आणि त्याचा म्हणजे श्रेय मलाच आहे जे अनुदान जे शेतकऱ्याला भेटले.
उमेश दादाला श्रेय, शेतकरी संघटनेला श्रेय, पुन्हा प्रणितीताईला श्रेय, कारण ह्याने पाठपुरावा केलं, स्ट्रॉंग भूमिका घेतली, शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडू नका, ही बरोबर आहे. पण ह्याने काय केलं?
काहीच केलं नाही.
ह्याने कवा कोणाकडे गेले ते बाबा इथं रस्ता आहे तर रस्त्या विरोधात कधी बोलले नाहीत. त्यांचा कारखाना, त्यांचं कारखानं, त्यांच्या कारखान्या विरोधात दुसरं काय बोलले नाही. जनतेचं कोणाला ह्यांना घेतलं, ह्यांचं कारखाना वाचवाच पडलं आणि शेतकऱ्याला बरं ह्यांचं सहानुभूती आहे, ह्यांनी किती मदत दिली शेतकऱ्याला बाबा, ज्याचा संसार काळ्याची पेटी सुद्धा राहिली नाही त्यांना ह्यांनी मदत कारखान्यातनं एक 10 किलो साखर दिली म्हणून सांगावं की बाबा पूरग्रस्तांना एक 10 किलो ह्यांनी साखर फ्रीमध्ये दिली, ह्यांनी सांगावं एवढं सहानुभूती आहे जनतेची ह्यांना, तर 10 किलो साखर ह्यांनी दिली म्हणून सांगावं. काय सांगायला एका शेतकऱ्याला ह्याने सांगावं की 10 किलो साखर दिली, काय बोलते ते काय. बरं ही जाऊ द्या, 12,000चा कांदा 1,500वर आला, सोयाबीन 10-11 हजारानं होतं तर ते 3-4 हजारावर आलं. ह्याच्यावर ह्याने उठाव कधी केलाय का? ती बी असू दे, ते काय वर पक्षाच्या विरोधात किंवा बाकीच्या ह्याच्या विरोधात ह्याने उठाव केलाय का? पुन्हा बाकीचं इतर गोष्टी तर मुलका खताच्या काय किमती 1200 रुपयाचं पोतं 1800 रुपयाला झालं, ही का भाव वाढवलं म्हणून ह्याच्यावर उठाव केला का? म्हणून काय म्हणून आम्ही मतं टाकाय सांगा. आणि फुकट खाणाऱ्याला ह्याने 1,500 रुपये चालू केले, जे कष्ट करतंय घाम गाळतंय त्याला काहीच नाही. मला पक्षाचं घेणं देणं नाही, पक्ष कुठला बी असू द्या काय बी असू द्या, पण जो संकटाच्या वेळी मदत करतोय तोच खरा मित्र समजा.
ठीक आहे. नमस्ते.
नमस्कार.
काय नाव?
सुनील जगताप.
बरं, निवडणूक लागली जिल्हा परिषदची.
हो की लागली.
भाजपकडून सचिन जाधव आहेत, राष्ट्रवादीकडून उमेश पाटील. काय वाटते कामाचा माणूस कोण वाटते तुम्हाला या गटात, कुरुल गटात?
काम तशी आता म्हणावं तर कामाचा का आमच्या भागातले विषयच नाही, कारण समजायचं जे ते शेतकरी जे आहे त्या पद्धतीने स्ट्रॉंग आहे ते, सुदृढ आहे ते, ऊस फिस घालून कारखान्याला चांगले आणि जकरायाला बऱ्यापैकी पडत्या काळात ऊस झोळ्या बांधून नेल्या, बैलगाडीला झोळी बांधून ऊस नेली ती, त्यामुळं प्रतिसाद 50% तर आमच्या गावातनं मिळणार कमीत कमी.
50%. नमस्ते.
नमस्ते.
काय नाव?
विष्णू आबा.
काय चालू होते का इलेक्शन चालू होत्या?
कुठले इलेक्शन करताय? आपलं आपलं घर परपंच, इलेक्शन काय करताय?
बर, काय कुरुल जिल्हा परिषद काय कोणाची हवा इकडे? काय सचिन जाधव एकीकडे आहेत, एकीकडे उमेश पाटील आहेत.
आता हे कसं आहे सांगू तुम्हाला, ही बी ते टक्कर देणारा माणूस आहे, ही बी टक्कर देणार आहे, पण दोघाला बी सोपं नाही आता.
जनतेच्या मनातलं आपण काय सांगावं?
बरं बरं तुमच्या मनात कोण आहे?
कोण आहे?
तुमच्या मनात कोण आहे?
आपण ह्या बारीनं काय करणार आहे? जे आपल्याला योग्य माणूस वाटतो त्यालाच करून टाकायचं आहे. आपण काय राजकारणातला पुढारी आहे हो? नाही. आपण जनतेच्या प्रमाणे जाणार, आपल्याला ज्याला योग्य माणूस दिसतो त्याला फोन करून आपल्या घरी येऊन थांबायचं.
कामाचा माणूस कोण वाटतो तुम्हाला, काम करणारा?
आपण असं कोणालाच नाव उठवू शकत नाही.
होय.
घड्याळ घड्याळ.
नाव सांगा का?
महादेव महालिंग पिंपळे. काय माझं शेअर्स कट करतेली.
कोण?
तकडला हिकडला काय केलं तर केलं.
बरं, शेअर्स कुठं आहे ह्याला जकराला?
जकरायला हाय, भीमाला हाय.
घड्याळच का?
लोक हा?
घड्याळच.
काय विचारायचं नाही हो.
सरकारबद्दल काय वाटतं?
सरकारबद्दल कुणावर विश्वास नाही.
विश्वास नाही कोणावरच.
पाक इस्तो लावला ह्या महाराष्ट्राला, देशाला. सरकारवर जाऊ नका, सध्या जनतेवर जावा. सरकारवर काय, ही त्याच्यात जाते, ती त्याच्यात जाते, ती त्याच्यात जाते. प्रत्येक जण आपलं कसं टिकतंय, आपल्या संस्था, आपलं कारखानं, आपलं पैसा अडका दोन नंबरचा कसा टिकतोय, आपल्याला सत्ता खुर्ची कशी मिळते, ही सरकार बघायला लागले. आणि हे तर काय सरकार काय करते, सोयीनुसार राजकारण करते.
या कुरुल गटात
तत्वाचं कोण आहे? तत्वाचं कोण नाही. सरकारचा आता विषय संपला. आता विषय कुठला आहे? मत काय आहे? मत घड्याळ.
घड्याळ. नमस्ते.
नमस्कार.
काय नाव?
वैभव नाईक नवरे.
नाईक नवरे, सवाळ्यातलं?
हा, सवय.
बरं, इलेक्शन लागलं जिल्हा परिषदचं.
हा, लागले.
राष्ट्रवादीकडून उमेश पाटील आहेत, भाजपकडून सचिन जाधव.
हा.
काय वाटतंय, काम करणारा माणूस कोण वाटतंय तुम्हाला?
सचिन जाधव.
का हो सचिन जाधव? सगळं राष्ट्रवादी पण घड्याळ म्हणते ती गावात इथं.
आपल्या भागातला माणूस आहे. इकडं काय रोजगार निर्मिती केलेली आहे, कारखाना आहे, सगळी गावातली कामाला आहेत लोक तिथं.
होय. बरं बरं, रोजगार निर्मिती केलेली आहे.
हा, ऊस जाते सगळ्या कारखान्याला.
बरं, बिल द्यायला द्या उसाच नाही?
झाली की जमा झाली 3000.
काय शेतकऱ्याला तक्रार आहे, उसाची बिल देत नाहीत, हे नाही, खरं आहे काय?
नाही, तक्रारी असतील पण आमचं तरी बिल 3000 जमा झाली ती.
होय.
हा.
ऊस गेल्यापासून किती दिवसात बिल जमा झाले?
महिना 2 महिन्यात जमा झाली.
होय.
जमा झाली.
काका नमस्ते.
नमस्ते.
काय नाव?
माझं नाव सिद्धेश्वर शाहू सर्व.
काय इलेक्शन लागले, निवांत बसलाय, गप्पा कशा? इलेक्शन चालू आहे त्या. बरं, कुठे जाते?
ऊस काय जे जे कारखाना येईल त्याला जाते.
होय, आता गेला नाही आता?
गेला की.
बरं, कुठे गेला आता?
आता गेलाय जकरायला.
जकराला. अरे बिल मिळाली नाही?
आता ऊस जाऊन 5 दिवस झाले, तर कसं बिल
होय, 5 दिवस झाले. बरं, काय वातावरण कोणाची हवा आहे या कुरुल जिल्हा परिषद गटात? एकीकडे सचिन जाधव आहेत, एकीकडे उमेश पाटील आहेत.
आता गटाचं काय सांगता येणार नाही.
पण गावात काय, गावात कसं होईल?
गावात वर्ष पहिल्यापासून जादा असल्यामुळं त्यांचंच काम आहे.
बरं. उमेदवाराबद्दल काय वाटते तुम्हाला, दोन्ही उमेदवाराबद्दल, सचिन जाधव किंवा उमेश पाटील?
आता उमेदवार दोन्ही बी सारखेच आहेत, त्याला आता काय आपण उमेदवार वैयक्तिक तिथपर्यंत गेलोच नाही आपण, तर काय सांगणार.
होय, आली का नाही इकडे उमेदवार कोण?
उमेदवार आले ते.
दोन्ही पण आले ते. काय आश्वासन वगैरे काय आपल्याला दिले का नाही?
नाही, तेवढ्या ते सभेला वगैरे आपण काय नव्हतो.
होय.